ओम स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले की अभंग ज्ञानेश्वरीचा प्रकाशन समारंभ अनंत निवासात चालू होता. स्वामींनी ज्ञानदेवांचे आणि बाबा महाराजांचे स्मरण केले आणि सर्व श्रोतृमंडळींना म्हणाले. ते काय म्हणाले ते आपण आजच्या 43व्या भागात ऐकूया. स्वामी म्हणाले, सार्थ ज्ञानेश्वरीवर लिहून दिलेला अपूर्व नवलाव मी वाचून दाखवतो. सद्गुरु कृपेने आपण तो अनुभवावा. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथगहन गुरुपुत्रासी सुगम सोपान, भावे घडता श्रवण मनन, लाभे समाधान अखंडित. उपासना मार्ग सापडे, योगसार हाता चढे, उघडती ज्ञानाची कवाडे, सहज घडे निष्काम कर्म. होवोनी अंतरंग अधिकारी, भावे अवलोकिता ज्ञानेश्वरी, साक्षात प्रकटे भगवान श्रीहरी, स्वये उद्धरी निजभक्ता. नित्य अंतरी ज्ञानदेव, सर्वानुभूती भगत भाव, देव भक्ता एक चिठाव, अपूर्व नवलाव अनुभवावा. हरिओम तत्सत. सोहम हंसहा. शुक्रवार दिनांक 18 मार्च 1960ला नाथषष्ठीच्या पावन दिवशी अनंत निवासाच्या परिसरात एका राजयोगाच्या दैवी वाणीनं ज्या अपूर्व नवलावाचा उद्घोष केला त्याची प्रचिती अनंत भाविकांना अजूनही येत आहे. ज्ञानकमल पूर्णांगानं विकसित झालं. उमललेल्या सहस्त्रदलांनी आजवर आपल्या हृदय गाभारी जपून ठेवलेला अमृतगंध मुक्त हस्तानं उधळला. दशदिशा धुंद झाल्या. दैवी परिमळाच्या प्रसादासाठी भक्त भाविकांना साथ घालू लागल्या. आप्त स्वकीयांना, स्नेह संबंधितांना सांगावा धाडू लागल्या. सांगावा पोहोचताच भक्तांचे थवेच्या थवे या अलौकिक कमळाचा शोध घेत भगवान परशुरामाच्या अपरांत प्रांती येऊ लागले. पावसच्या परिसरात नांदणाऱ्या परमहंसाच्या दर्शनाने तृप्त होऊ लागले.
अनंत निवास आता परमार्थाचं परमधाम झालं. अतिथी अभ्यागतांची सेवा करता करता देसाई कुटुंबाला दिवस रात्र अपुरी पडू लागली. काही अण्णा देसाई यांच्या मनात उठलेला सहस्त्र भोजनाचा संकल्प त्यांनी मोठ्या कौतुकानं घरी आणलेल्या रामानं अशा अकल्पित रीतीनं सिद्धीला गेला. सह्य पर्वताच्या माथ्यावरची मंडळी या परब्रह्म स्वरूपाच्या दर्शनाला येत, तशीच सागर तीरावरची भाविक मंडळी आपुलकीनं पावसला येत. कुणी अभंग ज्ञानेश्वरीचं नाव ऐकून येई, कुणी डॉक्टर राय परांजपे यांनी लिहिलेल्या सर्वांग सुंदर रसाळ अशा स्वामी चरित्राचं वाचन करून येत, कुणी दीपलक्ष्मीचा स्वरूपानंद विशेषांक बघून येत, कुणी सोहम साधनेच्या प्रेरणेने येत, तर कुणी एखाद्या स्वप्नामुळे, एखाद्या दृष्टांतामुळे पावसेला येत, कुणी सहज कुतूहलानं येत, तर कुणी आर्ततेनं येत, कुणी सांसारिक आपत्तीनं त्रस्त होऊन येत, तर कुणी एखादा मुमुक्षू कैकाड्या वाणी करीती गुडगुड मजला ते गुढ उमजेना, नामा म्हणे गाती प्रकाशाचे गाणे, मजला अधोखाणे वाटतसे, असे म्हणत त्या प्रकाशाचं गूढ उकलण्यासाठी या उजेडी उजेड होऊन राहिलेल्या महायोग्याच्या चरणी लोटांगण घालीत असे. स्वामी स्वरूपानंद सर्वांना सारख्याच प्रेमानं जवळ घेत, ज्याला जे योग्य ते त्याला देत, ज्याचा जे हिताचं ते त्याला सांगत. तसाच एखादा अधिकारी योग भ्रष्ट पिंड दिसला तर त्याच्यात तीव्र शक्ती संक्रमण करीत, त्याच्यात तीव्र शक्ती संक्रमण करीत, तर संसार तापानं पोळलेल्यांना हळुवारपणे म्हणत, आपण त्याची प्रार्थना करावी, अगदी कळवळून हाक मारावी, तो करता करविता तो सगळं नीट करतो. सगुण उपासना करणाऱ्यांना, देवदेवतांच्या मंत्राचा जप करणाऱ्यांना त्यांचा भाव तसाच कायम ठेवून त्यांची निष्ठा एकाच ठिकाणी राखून तो मंत्रजप श्वासावर करावा, लक्ष ठेवून करावा म्हणून सांगत. निर्गुण सोहमची प्रक्रिया अशी सहजच त्याला देत असत. आपल्या संजीवन गाथेतला अभंग वाचायला सांगत.
श्वासोच्छ्वासी देख राम नाम जप, श्वासोच्छ्वासी देख राम नाम जप, होतो आपोआप अखंडित, होतो आपोआप अखंडित. तेथे तेथे रात्रंदिन ठेवी अनुसंधान, सोडून मी पण सोहम भावे, सोडून मी पण सोहम भावे. एखादा तार्किक चिकित्सक आला तर म्हणत, परमेश्वर विचारांच्या पलीकडे आहे, बुद्धीच्याही पलीकडे आहे, तिथे बुद्धी पांगुळते, एवढं कळण्यापुरताच बुद्धीचा उपयोग आहे. हे पटलं की मग राहील केवळ भाव, त्यानेच तर खरे सार्थक होईल. तरी झडझडोनी वहिला निघ, इये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. एखादी लेकुरवाळी सुकन्या आली तर तिला मायेनं म्हणत, घरातील कामकाज करीत असताना अंतरी देवाचं स्मरण करावं, देवाचं स्मरण असावं. संसार भगवंताचा, आपणही त्याचेच. आपण आनंदात जन्मलो, आनंदात जगायचे आणि आनंदातच विलीन व्हायचे. असा दिव्य आनंदाचा संदेश आणि प्रसादपूर्ण प्रसन्न आशीर्वाद देऊन येणाऱ्या तृषार्थाला आत्मतृप्त नित्य आनंदातच रमणारे स्वामी स्वरूपानंद तृप्त करीत होते. परमार्थाच्या पांथस्थाना संजीवनीची शिदोरी देऊन मार्गस्थ करीत होते. रंजल्या रंजल्या गांजल्या दुःखी कष्टी जीवांना प्रेमानं धीर देऊन सांगत होते, अंतरीचा भाव जाणे नारायण, सुलभ साधन भक्तिमार्ग. अंतरीचा भाव जाणे नारायण, सुलभ साधन भक्तिमार्ग. भाविकांची चिंता वाहे भगवंत, सुखे पाववीत पैल पार. वारंवार त्याचे करावे स्मरण, वारंवार त्याचे करावे स्मरण, अनन्य शरण रिघोनिया. ज्या सद्गुरुपीठावर स्वामी अधिष्ठित झाले होते त्या नाथ संप्रदायाची समर्थ परंपरा आणि सोहमची दीक्षा स्वामी स्वरूपानंद अशी अव्याहत चालवीत होते.
निष्काम आणि निरपेक्ष भक्तीचा ठेवा उदारपणानं लुटीत होते. गुरुभक्तीचा वसा देत होते, कारण नाथ पंथात गुरु हाच देव आहे, सद्गुरू हेच सर्वस्व आहे. सोहम ही निर्गुण भक्ती आणि गुरुदास्य ही सगुण भक्ती. सद्गुरु चरणांची उपासना करून कृतार्थ जीवन झालेले स्वामी प्रत्येकाला आवर्जून सांगत होते, गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव, सद्गुरु गौरव काय वानू, तोची ज्ञानमूर्ती ब्रह्मानंद स्थिती, देई पराशांती भाविका ते. भक्तिभावे जाता तयासी शरण, भक्तिभावे जाता तयासी शरण, होते ओळखण स्वरूपाची. स्वामी म्हणे वंदी सद्गुरु पाऊले, स्वामी म्हणे वंदी सद्गुरु पाऊले, भले आकारले परब्रह्म, भले आकारले परब्रह्म. या ठिकाणी हा 43वा वाचन भाग पूर्ण होत आहे. त्याबरोबरच 15वे प्रकरणही पूर्ण होत आहे. उद्याच्या भागात आपण 16व्या प्रकरणास सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम.